नमस्कार. मनोरम कवितासंग्रह श्रीकांत मोरे यांचा आहे. या कविता संग्रहातील सव्वीसावी कविता आहे ढाई अक्षर. मैत्री असावी फुलासारखी, मैत्री असावी फुलासारखी, फुलपाखरू बसायला यावे. मौनातही दुसऱ्याबद्दल प्रेम पाझरायला हवे, मौनातही दुसऱ्याबद्दल प्रेम पाझरायला हवे. वेड्या वाकड्या वाटांशी थोडंसं बोलायला हवं, वेड्या वाकड्या वाटांशी थोडंसं बोलायला हवं. रस्ता कसाही असला तरी, रस्ता कसाही असला तरी ध्येय सदहेतूतून यायला हवे, ध्येय सदहेतूतून यायला हवे. पाण्यातल्या चांदण्यांना भुलू नये, पाण्यातल्या चांदण्यांना भुलू नये. ध्येय साध्य करायचे चालायला हवे, ध्येय साध्य करायचे चालायला हवे. जीवन जगण्याची कला आहे, रंगमंचावर वावरता यायला हवे. जीवन जगण्याची कला आहे, रंगमंचावरती वावरता यायला हवे. जगण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी, जगण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुखवटा लावून आयुष्य जगणारे वाचता यायला हवेत, मुखवटा लावून आयुष्य जगणारे वाचता यायला हवेत. जीवनात वाद वादळ आला, जीवनात वाद वादळ आला, कॉफीच्या पेलात बुडवता यायला हवे. जीवनात वाद वादळ आला, कॉफीच्या पेलात बुडवता यायला हवे. ढाई अक्षर प्रेम का, ढाई अक्षर प्रेम का सर्वत्र अनुभव, ज्याला त्याला प्रेम द्यायला हवे, ज्याला त्याला प्रेम द्यायला हवे. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.